दिनांक सहा ऑगस्ट रोजी रणरागिणी बहुउद्देशीय संस्थान यांच्या सौजन्याने श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर उद्योग दर्शक व कला उत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. हा भव्य कार्यक्रम पाच व सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उत्तम सेलिब्रेशन हॉल, अमरावती येथे पार पडला. कार्यक्रमात महिलांनी मोठ्या संख्येत सहभाग नोंदवीत विविध कला, व्यवसाय आणि उत्पादनाचे सादरीकरण केले. याप्रसंगी विविध मान्यवर महिलांनी उपस्थिती दर्शविली. यामध्ये विद्या सरोदे, रजनी आमले, छबू मतकर, करुणा कदम, रत्ना पाटील, नंदा वाघमारे, नंदा खंडारे यांचा सहभाग उल्लेखनीय होता. या कार्यक्रमात the queen of Shravan kids fashion शोचे आयोजन करण्यात आले. सहा ऑगस्ट रोजी सायंकाळी चार ते नऊ दरम्यान झालेल्या या रंगतदार फॅशन शोमध्ये लहान मुलांनी आकर्षक पोशाखात रॅम्पवॉक करत प्रेक्षकांची मने जिंकली. सहभागी मुलांना प्रमाणपत्र आणि आकर्षक गिफ्ट तसेच विजेत्यांना रोख बक्षीसही देण्यात आले. या विशेष फॅशन शोसाठी अमरावती शहरच्या सुप्रसिद्ध व्यक्ती, एपीजे न्यूज चॅनलचे मुख्य संपादक माननीय श्री नदीम अहमद व नागपूर शहरच्या ब्रँड अँबॅसेडर रिया कडू यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून एपीजे न्यूज चॅनलचे मुख्य संपादक नदीम अहमद, धीरज भेरडे, ऐश्वर्या ब्युटी पार्लरचे संचिका ऐश्वर्या मॅडम हे मान्यवर उपस्थित होते.